मराठवाड्यात अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पावसाने एका रात्रीत होत्याचं नव्हतं झालं. रस्ते पाण्याखाली, गावांचा संपर्क तुटला. राज्यभरात सध्या पावसाचा जोरदार तडाखा बसत असून मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात ढगफुटी सदृश पावसाने पिकांचे अतोनात नुकसान केलंय. शेतकऱ्यांच्या जमिनी अक्षरशः खरडून गेल्या आहेत. मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये रात्रीतून झालेल्या पावसाने झोडपलेलं आहे. या पावसामुळे मोठ्या प्रमाणात ओढ्यांना पूर आलेला असून अनेक गावांमधील घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. लातूर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली अशा सर्व जिल्ह्यात बेफाम पाऊस झालेला आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांना नदीचं स्वरूप आलंय. अनेक गावांचा संपर्क तुटलाय. परभणीत काल रात्री झालेल्या वादळी पावसाने पारंपरिक पिकांसह नगदी पिकं यंदाच्या पावसाने शेतकऱ्यांच्या हातातून हिरावून घेतली आहेत. लातूरमध्ये मध्यरात्रीपासून सुरू असलेल्या तुफान पावसाने सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. रात्रभर झालेल्या अतिवृष्टीमुळे भेटा अंदोरा गावचा संपर्क तुटलेला आहे. जालन्यात रात्रभर झालेल्या पावसाने नद्या नाले एक झाले आहेत. शेती पिकं पाण्याखाली बुडालेली असून अनेकांच्या घरात पाणी शिरलंय. अंबड तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटलाय. विश्रांती घेतलेल्या पावसाने मध्यरात्री पुन्हा एकदा बीड जिल्ह्याला झोडपून काढलंय. शिरूर कासारमध्ये दमदार पाऊस झालेला असून सिंदफणा नदीला पूर आलेला आहे आणि याच पुराचं पाणी परिसरातील घरांमध्ये, दुकानांमध्ये शिरलेलं आहे. शिरूर शहरातून वाहणाऱ्या सिंदफणा नदीने रौद्ररूप धारण केलेलं असून तहसील प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. मध्यरात्री अचानक दमदार पाऊस सुरू झाला, त्यामुळे ही पूरसदृश परिस्थिती दिसून येते. घरांसह नदीकाठची दुकानं सध्या पाण्यात आहेत. सुदैवाने कसली जीवितहानी झालेली नाही. बीडच्या शिरूर येथील सिंदफणा नदीने रौद्र रूप धारण केलंय. मध्यरात्री झालेल्या पावसाने नदीकाठच्या परिसरात दाणादाण उडाली आहे. अनेक घरांना, दुकानामध्ये पाणी शिरलेलं असून मोठं नुकसान झालेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Jalna.